या ठिकाणी आज आम्ही आलेलो आहोत निळकंठ धाम. निळकंठ धाम या ठिकाणी आज नर्मदा मैया परिक्रमेचा एकूण 19वा दिवस आहे. सुंदर अशा पद्धतीनं या ठिकाणी लाइटिंग बघा, बघण्यासारखी आहे. बघा, सुंदर असं सीन आहे. जसं आपण वृंदावनमध्ये प्रेम मंदिरामध्ये बघतो त्याच पद्धतीचं अतिशय भव्य दिव्य अशा पद्धतीचं हे स्वामीनारायण मंदिर या ठिकाणी असेल. निळकंठ धाम म्हणून या ठिकाणी स्वामीनारायण संस्था हे सर्व करत आहे. आमचे हरिभक्तीपरा चांगदेवजी महाराज काळे ते देखील या ठिकाणी आहेत. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
त्या प्रकाराने हा सीन आहे बघा.
लाईट कमी होतो काय पुढचं वगैरे हा दोन्ही बाजूने का? अरे वा, बहुत अच्छा.
नर्मदे हर.
नर्मदे हर.